दिनांक 8 मार्च 2025 रोजी महावीर भवन हिंगोली येथे दुपारी ठीक 12 वाजता आंतरराष्ट्रीय जागतिक महिला दिनानिमित्त महिला व बाल विकास विभागाअंतर्गत महिला आर्थिक विकास महामंडळ हिंगोलीच्या वतीने तेजस्विनी महाराष्ट्र ग्रामीण महिला उद्यम विकास प्रकल्पाअंतर्गत 45 बचत गटाद्वारे उत्पादित विविध प्रकारच्या वस्तूचे जिल्हास्तरीय प्रदर्शन दिनांक 8 मार्च ते 10 मार्चपर्यंत आयोजित करण्यात आले आहे. या जिल्हास्तरीय प्रदर्शनीचे उद्घाटन आमदार तानाजी मुटकुळे यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमास अध्यक्ष म्हणून जयाजी पाईकराव, प्रमुख पाहुणे जिल्हा कृषी अधिकारी राजेंद्र कदम, जिल्हा महिला बाल विकास अधिकारी राजाभाऊ मगर, जिल्हा समन्वय अधिकारी विलास जगताप व विविध बचत गटाच्या महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. अरुण दिपके, TV7, Hingoli.
खरं म्हणून ते हिरावून घेतल्यासारखं कधी कधी मला वाटतं. मागच्या महिन्यात पायकरावजींनी 3 बैठका घेतल्या सरपंचाच्या, ग्रामसेवक, सरपंच आणि सर्व अधिकारी. एक तर महिला सरपंच नव्हती, सगळे पुरुष. बैठकीला येऊ पण दिली नाही त्यांनी. मला वाटतं गावातल्या बैठकीला येऊ देत नसतील. सरपंच जरी महिला असल्या, सदस्या जरी महिला असल्या, 50% आरक्षण आहे, तरी महिलांना बैठकीला सुद्धा न येऊ देण्याची वृत्ती आमच्या पुरुष मंडळींची आहे. त्यासाठी सुद्धा तुम्हाला पाऊल उचलावं लागणार आहे. मी तर त्यांना सांगितलं की दुसऱ्या वेळेस बैठक होईल त्यावेळेस एकाही पुरुषाला मी बसू देणार नाही आणि ज्यांच्या महिला त्यांनीच आत यावं, ज्यांचे पुरुष सरपंच आहेत ते येतील, तर ज्यांच्या महिला सरपंच आहेत त्यांनी सभागृहात यायचं नाही असं मी त्यांना ठणकावून सांगितलेलं आहे. आजच्या या प्रसंगी बचत गटाच्या माध्यमातून सुद्धा आपण विविध स्टॉल लावलेले आहेत. निश्चित रूपाने महिला बचत गट याचा सक्षमतेच्या दिशेने जाऊ लागले. आज महिला सक्षमीकरण दिवस असतो आणि आज आम्ही घोषणा करतो, भाषण करतो की आमच्या महिला सक्षम झाल्या पाहिजे, आर्थिकदृष्ट्या शक्तिशाली झाल्या पाहिजे. पण खरंच महिला आर्थिकदृष्ट्या शक्तिशाली आहेत का? आमचे बचत गट खरंच ताकदवार आहेत का? आमच्या बँका त्यांना कर्ज देताना मागं पुढं पाहतात, आमचे अधिकारी वर्ग सुद्धा मदत करण्यासाठी मागं पुढं पाहतात. आम्ही लोक सुद्धा महिलांच्या सक्षमीकरणावर विशेष असं लक्ष देत नाही असं म्हणलं तर काय वावगं ठरणार नाही.
महिला दिनानिमित्त आपण आज महिला बचत गटांनी नाविन्यपूर्ण ज्या वस्तू आहेत त्या उत्पादित केलेल्या वस्तूंचं प्रदर्शनी आपण या ठिकाणी भरवलेली आहे. तसेच या प्रदर्शनीच्या निमित्ताने आज आपण जागतिक महिला दिनानिमित्त महिला मेळावा पण ठेवला होता आणि या ठिकाणी आपण माननीय आमदार तानाजीराव मुटकुळे साहेब यांच्या हस्ते आपण या आजच्या महिला मेळाव्याचं आणि प्रदर्शनीचं उद्घाटन केलं आणि या कार्यक्रमाला प्रचंड प्रमाणात महिलांनी प्रतिसाद दिलेला आहे. तसेच आपण या ठिकाणी सर्व महिलांना व्यवस्थित सगळं स्टॉलची सगळी व्यवस्था करून दिली आहे. या ठिकाणी आपण जवळपास 45 स्टॉल या ठिकाणी आपण लावलेले आहेत आणि त्या ठिकाणी सर्व महिलांचे आपण आज जागतिक महिला दिनानिमित्त जवळपास आपण या ठिकाणी आपण पाहत आहे 200-300, 300, 350 महिलांची जेवणाची व्यवस्था केलेली आहे. सर्वांना आपण या ठिकाणी सगळ्या गोष्टी व्यवस्थित या ठिकाणी आपण पार पडलेल्या आहेत. तसेच या ठिकाणी आपण महिला बचत गटांना गटांचे जास्तीत जास्त विक्री व्हावा यासाठी याचाही त्यामागचा उद्देश होता. या आलेल्या महिलासुद्धा या महिला गटांचा आज खरेदी करतील, म्हणजे त्या निराश होणार नाहीत. आणि आज त्यांना 3 दिवसामध्ये आपल्याला विविध आपण ॲटो लावले आहेत, जाहिरात केलेली आहेत, पेपर वर्तमानपत्रात जाहिरात दिली आहे, विविध याच्या <clears throat> प्रसार माध्यमातून वेगवेगळ्या ठिकाणी आपण चौका चौकात बॅनर लावले आहेत आणि या माध्यमातून आपण लोकांना आकर्षित करत आहोत आणि येणाऱ्या आणखी 2 दिवसामध्ये त्यांची जास्तीत जास्त विक्री होईल आणि रोजची रोज त्या विक्रीची आपण माहिती पण घेणार आहोत.